चला तर जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. आज सोन्याचे भाव 810 रुपयांनी कमी झाले आहेत. कालच्या तुलनेत आज सोन्याच्या भावात 810 रुपयांनी घसरण झाली आहे. सोन्याची आता 1.5 लाखाकडे वाटचाल चालू आहे. आज जरी सोन्याने विश्रांती घेतली असेल तरी पण त्याचे चार्ट सांगतात की सोनं वरती जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर सोनं घ्यायचं असेल तर थोडं खाली याची वाट बघा आणि पटकन घ्या, कारण की सोनं हे 1.5 लाखाकडे वाटचाल करतोय, आस्ते आस्ते 1.5 लाखाकडे वाटचाल करतोय. सोनं 1.5 लाखाकडे वाटचाल त्याची आस्ते आस्ते चालूच आहे. चला आजचा 14 कॅरेटचा भाव जाणून घेऊया. आजचा 14 कॅरेटचा 1 ग्रामसाठी भाव आहे 7,303 रुपये, 5 ग्रॅमसाठी भाव आहे 36,515 रुपये आणि 10 ग्रॅमसाठी भाव आहे 73,030 रुपये. आजचा 18 कॅरेटचा सोन्याचा भाव आहे 1 ग्रामसाठी 9,172 रुपये, 5 ग्रॅमसाठी 45,860 रुपये आणि 10 ग्रामसाठी 91,720 रुपये. आजचा 20 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1 ग्रामसाठी 10,078 रुपये, 5 ग्रॅमसाठी 50,390 रुपये, 10 ग्रॅमसाठी 1,00,780 रुपये. आजचा 22 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1 ग्रॅमसाठी 11,051 रुपये, 5 ग्रॅमसाठी 55,255 रुपये आणि 10 ग्रॅमसाठी 1,10,510 रुपये. आजचा 24 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1 ग्रॅमसाठी 11,323 रुपये, 5 ग्रॅमसाठी 56,615 रुपये आणि 10 ग्रॅमसाठी 1,13,230 रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला रोजच्या रोज आमचे अपडेट पाहिजे असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की आमचा व्हिडिओ रोज येतो म्हणजे येतोच, कधीही खाडा नसतो, दररोज आमचा व्हिडिओ येतो.